श्री काळाराम मंदिर दोन मार्च उत्सव सत्याग्रह निमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी देखील दोन मार्च रोजी काळाराम मंदिर सत्याग्रह उत्सव समितीतर्फे साजरी करण्यात येणार असून दोन मार्च एकोणावीसशे तीस रोजी नाशिकमधील काळाराम मंदिर या ठिकाणी अस्पृश्यांना प्रवेश मिळवण्यासाठी सलग पाच वर्ष हा लढा देऊन अस्पृश्यांना अखेर काळाराम मंदिरात प्रवेश मिळवण्यात यश आलं. याच घटनेची सदैव आजच्या युवा पिढीला आणि जनतेला आठवण राहावी म्हणून दोन मार्च रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सत्याग्रहाच्या आठवणींना उजाळा देऊन भीमगीतांच्या कार्यक्रमासह इतर सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन सत्याग्रह उत्सव समितीतर्फे करण्यात येत आहे. सलग तीन वर्षे या उत्सव समितीचे अध्यक्षपद सौ लक्ष्मीताई ताठे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उत्सव साजरा करण्यात येत असून या उत्सव समितीची बैठक नुकतीच पार पडली.
राम मंदिर सत्याग्रह अभिवादन सभेच्या निमित्त आज इथे मीटिंग प्रसंगी आमचे मार्गदर्शक महापौर माजी महापौर अशोक भाऊ दिवे, आमचे मार्गदर्शक दुसरे बाळासाहेब शिंदे, अण्णासाहेब कटारे व सुनील भाऊ कांबळे, दीपक भाई नन्नवरे व माझ्या भगिनी आशाताई मोरे, अलकाताई नाडे, मीनाताई भालेराव, आदेश भाऊ पगारे, मिलिंद भाऊ हाटे व इथं सर्वच भीमसैनिक, आकाश भाऊ साबळे, सर्वच भीमसैनिक व कमिटीचे सर्व सदस्यांच्या या मार्गदर्शनाखाली ही मीटिंग संपन्न झालेली आहे. आमचे कैलास भाऊ तेलोरे हे थोडे उशिरा आले पण तेही उपस्थित होते. तर सर्वच आमचे भीमसैनिक व कमिटीचे सर्व सदस्य इथं उपस्थित राहून आज ही मीटिंग संपन्न झालेली आहे. या मीटिंगमध्ये आदेश भाऊ पगारे यांना स्वागत अध्यक्ष करण्यात आलेलं आहे, त्यांचं मी इथे अभिनंदन करते व कमिटीचे सर्व ज्येष्ठांच्या अध्यक्षतेखाली ही मीटिंग संपन्न झाली आणि मला अध्यक्षपदी माझी निवड झाली, त्याच्याबद्दल मी सर्वांचे इथे अभिनंदन करते व इथं आभार मानते सर्वांचे. का मला आज तीन वर्ष मला सलग ह्या कमिटीने एक महिला म्हणून अध्यक्ष केलं, तर सर्वप्रथम या कपि कमिटीचे मी आभार मानते. आणि महिलांना बाबासाहेबांनी जो संविधानामध्ये जो महिलांना अधिकार दिला, समान अधिकार दिला, आज महिला जर आज ह्या स्टेजवर जर मला बोलण्याचा जर अधिकार असेल आणि या स्टेजवर या माईक मध्ये मी जे बोलत आहे ते केवळ आणि केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच आज मला ही बोलण्याची संधी मिळाली. म्हणून बाबासाहेबांच्या पावलावर पावलं चालून ही कमिटी काम करत आहे आणि या कमिटीने मला अध्यक्ष केलं. हा जो कार्यक्रम आहे दोन मार्च काळाराम मंदिर सत्याग्रह, जे आपल्या समाजालाच नव्हे तर सर्वच समाजाला तिथे प्रवेश नव्हता काळाराम मंदिरामध्ये. का फक्त बाबासाहेबांनी फक्त जय भीम समाजालाच प्रवेश नव्हता का? तर नाही, जो दलितांना प्रवेश नव्हता त्या काळाराम मंदिरमध्ये, तो बाबासाहेबांनी आपल्याला हक्काने आणि आदराने आपल्याला त्या काळाराम मंदिरमध्ये प्रवेश आपल्याला करून दिलेला आहे. म्हणून बाबासाहेबांचे जितकेही आभार मानले तितके कमी आहे. एक महिला म्हणून मी सांगेल का बाबासाहेबांमुळेच आज आम्ही महिला ह्या बाहेर घराबाहेर पडतो, नाही तर चूल आणि मूल एवढंच महिलांचं ध्येय होतं. पण आज बाबासाहेबांमुळे आज आम्ही समाजामध्ये माईकमध्ये बोलण्याची हिंमत जी आमच्यामध्ये आली ती केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आली. आणि बाबासाहेबांचं योगदान काळाराम सत्याग्रह हे बाबासाहेबांनी तिथे केलेलं आहे. म्हणून आम्ही हा दोन मार्चचा जो कार्यक्रम आहे हे सर्व नेते बऱ्याच वर्षापासून ही परंपरा चालू ठेवतात, पण त्यांनी एक परंपरा अशी पण केली का बाबासाहेबांच्याच जो बाबासाहेबांचे विचार पुढे नेण्यासाठी त्यांनी एका महिलेला तीन वर्ष संधी दिली. म्हणून या कमिटीचे मी खूप खूप आभार मानते व इथेच थांबते.
दोन मार्च काळाराम मंदिर सत्याग्रह अभिवादन सभेसाठी आज इथं नियोजनाची तयारीसाठी आज बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीमध्ये सर्वानुमते ठराव झाला की लक्ष्मीताई ताटे यांना अध्यक्षपद दिलं आणि स्वागत अध्यक्षपद मला दिलं, सूत्रसंचालन म्हणून अविनाशजी आहे यांना दिलं. की हा जो दरवर्षी जो आम्ही कार्यक्रम करतो, ऐतिहासिक कार्यक्रम आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तिथे लढा उभारला होता. त्या लढा पाच वर्ष अकरा महिने चालला. या लढ्याचे खरे शिलेदार कर्मवीर दादासाहेब गायकवाड होते. त्यांनी हा बाबासाहेबांनंतर लढा चालवला. ते शहीद झालेले आहेत. ते शहीदांना अभिवादन करण्यासाठी आम्ही इथं अभिवादन सभेचं आयोजन करतो. या वर्षी असं ठरलेलं आहे की मागच्या वर्षापेक्षा या वर्षी वेगळा कार्यक्रम करायचा आहे. या हिशोबाने आमची नियोजनाची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये मी एवढंच सांगेल की जे नाशिककर जे आहेत सर्व भीम सैनिक या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने सहभागी होतील आणि या कार्यक्रमाचे ते साक्षीदार होतील, एवढंच बोलतो.
दोन मार्च काळाराम मंदिर सत्याग्रहानिमित्त परत तिसऱ्यांदा माझ्या भगिनी लक्ष्मीताई ताटे यांना परत अध्यक्षपद मिळालं व आमचे बंधू आदेश पगारे भाऊ यांना पण पद मिळालं. त्याच्यामुळे मी सर्वांचे अभिनंदन अभिनंदन करते आणि सर्व माझे समाज बांधव व माझे सगळे पक्षकार लोक यांच्या यांच्या सर्वांना मी अभिनंदन करते त्यांच्यातर्फे.
दोन मार्च काळाराम सत्याग्रह मंदिराच्या निमित्तानं आज या ठिकाणी जी मिटिंग आयोजित केली होती, त्या मिटिंगमध्ये आमच्या भगिनी लताताई ताटे, लक्ष्मीताई ताटे आणि आमचे मित्र आदित्य पगारे यांचं स्वागताध्यक्ष आणि ताटे यांना अध्यक्ष केलं. त्यासाठी आम्ही सर्व लोक सुनीलभाऊ कांबळे यांच्या वतीने इथं उपस्थित झालेले सर्वच भीमसैनिक यांच्या वतीने त्यांना त्यांचं अभिनंदन करतो, स्वागत करतो आणि सर्व नाशिक जिल्ह्यातील भीमसैनिकांना विनंती करतो आपण सर्व घराघरातून सर्व माता भगिनी घेऊन या कार्यक्रमासाठी या, एवढंच बोलतो आणि थांबतो.
दादा कर्डक यांचं गाणं आठवतंय, गोदातिरी पडला तरी लढला सैनिक माझा, उघडलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा.
काळारामाचा दरवाजा उघडण्यासाठी बाबासाहेबांच्या आदेशाने कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांनी एकोणावीसशे तेहतीस साली काळाराम मंदिराचा सत्याग्रह केला. मित्रांनो, हा सत्याग्रह गिनीज बुकात नोंद व्हायला पाहिजे होती, तो झाली नाही. सात वर्ष चौदा मै सात वर्ष अकरा महिने चाललेला सत्याग्रह, म्हणजे जवळजवळ आठ वर्ष चाललेला सत्याग्रहाची कुठेही नोंद का झाली नाही? तर तो एक दलितांचा सत्याग्रह होता. काळाराम मंदिराचं दर्शन घेऊन शंभर टक्के दलित सुवर्ण होणार नव्हते किंवा सवर्ण दलित होणार नव्हते, परंतु समतेची लढाई ही बाबासाहेबांच्या आदेशाने कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांनी सुरू केली. सुरू करत असताना जर जे आजचे जे आहेत सनातनी विचारांच्या, त्यांच्या आजोबांनी माझ्या आजोबांना जर मध्ये घेतलं असतं तर आज ही वेळ आली नसती. आणि माझी बहीण ताठेताई यांना जे अध्यक्षपद दिलंय, गेली तीन वर्ष अध्यक्षपद ते भूषवतात. कारण का तर महिलाचे योगदान आपल्या सं संविधानात आहे. संविधानामुळे ते तेहतीस टक्के जागा ह्या आम्ही नुसत्या बोलत नाही तर प्रत्यक्षात आणतो. सुनील भाऊ कांबळे आम्हाला नेहमी नेहमी बोलत असतात, सांगत असतात, आदेश दादा माझा पुतण्या जरी असला तरी का करतो. आणि चॅनलचे संपादक लचके दादा यांनी इथं आलेत, मुलाखत सर्वांची घेतली. पुन्हा एकदा वामनदादाचंच हे सांगतो, जर तोच दरवाजा जर उघडला असता तर मित्रा हो समानतेची लढाई सुरू झाली असती. आज रोजी दरवाजा शंभर टक्के उघडलाय, परंतु आपण मध्ये जात नाही तर पहिली आपली जात जाते, नंतर राजेंद्र गायकवाड जातो, नंतर ताठेताई जातात. तर जात न जाण्यासाठी आधी ताठेताईंना जाऊ द्या, त्यांची जात विचारू नका, एवढंच बोलतो. आणि आपल्या चॅनलतर्फे सर्व समाज बांधवांना विनंती करतो, लाखोच्या संख्येने तिथे या, अभिवादन करा. आणि आशाताई मोरे यांना मी धन्यवाद देतो, त्यांनी खास हा कार्यक्रम आयोजित केला.
यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष लक्ष्मी ताठे, स्वागत अध्यक्ष आदेश भाऊ पगारे, सूत्रसंचालक अविनाश शिंदे, माजी महापौर अशोक भाऊ दिवे, बाळासाहेबजी शिंदे, अण्णासाहेब कटारे, दीपक भाऊ नन्नावरे, सुरेशजी मारू, दीपक चंद, नाना दोंदे, आकाश भालेराव, कैलास तेलोरे, मुस्तफा कुरेशी, इम्तियाज पठाण, अलकाताई नाडेकर, भीमा भालेराव, शोभा पवार, शालिनी शेळके, आशाताई मोरे, मिलिंदजी हॉटे, प्रकाश पगारे, हेमाडे, राजेंद्र गायकवाड, इस्ते भाऊ, नरेंद्र गवारे आदी उपस्थित होते. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.